मच्छीद्रनाथ महाराज आणि मार्कंडेय पर्वत. ओम नमो आदेश. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का मार्कंडेय पर्वताचं एक गुपित रहस्य? चला तर मग जाणून घेऊया या मार्कंडेय पर्वताबद्दल खूप दुर्लभ अशी माहिती. नाशिक जिल्ह्यातील नांदुरी गावाजवळ असलेल्या सप्तशृंगी गडासमोर मार्कंडेय ऋषीचा डोंगर आहे. याला मार्कंडेय पर्वत किंवा मार्कंडेय किल्ला असेही म्हटले जाते किंवा संबोधले जाते. हा किल्ला हे खूप रहस्यमयी गोष्टींनी परिपूर्ण आहे. आज आपण त्या रहस्यमयी माहिती तुम्हाला देणार आहोत. नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील अध्याय क्रमांक 2 मध्ये ज्यावेळी चैतन्य सद्गुरू बडे बाबा मच्छीद्रनाथ महाराज तीर्थयात्रा करत करत सप्तशृंगी गडावर आले, त्यावेळी त्यांनी शाबरी विद्या कशी प्राप्त करायची यासाठी अंबेचे 8 दिवस अनुष्ठान केल्यानंतर अंबेने त्यांना मार्कंडेय पर्वतावर नेले. त्या ठिकाणी अंबेने बीज हवन केल्यानंतर तेथे एक नागवृक्ष व सोन्यासारखा दैदित्यमान वृक्ष तेथे प्रकट झाला व त्या वृक्षावरती अनेक देवी देवता विराजमान होत्या. अंबेने सर्व देवी देवतांची नावे मच्छिंद्रनाथांना सांगितली. नरसी, काकिळा, महिषासूर, महंदा, झोटिंग, वीरभद्र, वेताल, मारुती, कोंडधारी, प्रभू श्रीराम, 12 आदित्य. त्याचप्रमाणे पायरी 9 जलदेवता, कुंभारी, धनंदा, नंदा नाव, विमळा, मंगला, ज्ञानप्राप्ती व लक्ष्मी आणि विख्याता अशा 9 जलदेवता. त्याचप्रमाणे चंडा, मामुंडा, रंधा, कुंडा, महालंडा व अप्सरा, जोगिनी, षडवितंडा यासुद्धा त्या वृक्षावरती बसल्या होत्या. त्याचप्रमाणे काळव्याळ, वीरभैरव, भस्मकेत, सिद्धिभैरव, रुद्र, ईश्वरीगण भैरव, अष्टभैरव हे सुद्धा वृक्षावरती बसलेले होते. त्याचप्रमाणे अस्त्र, शस्त्र, यामिना, दमी, दुमी, कुचित, भामिना, सात्वी, ज्वाला, शुभनना या सदा त्या वृक्षाकडे बसलेल्या होत्या. शंखिनी, दंडिनी, यक्षिणी त्यासोबत अजून 12 जणी त्या वृक्षावर बसल्या होत्या. त्याचप्रमाणे प्राप्ती, प्रकामान्य, अनिमा, गरिमा, ईश्वरशिस्त, विशिष्ट, प्रतिमा, महिमा या नावाच्या अष्टसिद्धी देखील त्या वृक्षावर विराजमान झालेल्या होत्या. तर मित्रांनो, याच तो पर्वत आहे, ज्या पर्वतावरती सप्तशृंगी आईने हा नागवृक्ष मच्छिंद्रनाथ महाराजांना दाखवला होता. आजही तो नागवृक्ष त्या ठिकाणी अदृश्य स्वरूपामध्ये आहे. या पर्वतावरती मार्कंडेय ऋषीने यांनी तप केले होते. या पर्वतावरती आजही एक खूप पुरातत्व असे मार्कंडेय ऋषी यांचे मंदिर आहे. तुम्ही या ठिकाणी अवश्य भेट देऊ शकता. ओम नमो आदेश, अलख निरंजन. मार्कंडेय ऋषींनी मार्कंडेय पर्वतावरती एक ग्रंथ लिहिला होता. त्या गुफेमध्ये त्यांनी एक ग्रंथ लिहिला होता आणि त्या ग्रंथाचे वाचन करून ते दररोज त्या ठिकाणी त्या ग्रंथाचे वाचन करायचे आणि देवी या ठिकाणी जी काय त्यांच्या ग्रंथाची जी काय आहे सप्तशृंगी माता जी काय त्या ग्रंथाचे वाचन करत असताना ते पाहायची, म्हणून त्या सप्तशृंगी मातेची जी काही मान आहे त्या ठिकाणी वाकडी झालेली तुम्हाला बघायला मिळते. म्हणजे तशा प्रकारे ती ऐकायची. जसे मार्कंडेय ऋषी तो ग्रंथ त्यांनी लिहिला होता, तो ग्रंथाचे वाचन दररोज करायचे, तसं वाचन करायचे, तसंच ती जी सप्तशृंगी माता आहे त्यांची मान या ठिकाणी एक वाकडी दिलेली तुम्हाला दिसेल. तर ती मान अशी वाकडी करून काय करायची, तर ते काही मार्कंडेय ऋषी जो ग्रंथ वाचायचा ते त्या ठिकाणी ध्यान देऊन ती काय करायची, माता ऐकायची. तर तशाच प्रकारे ती कथा त्या ठिकाणी सांगितली जाते मार्कंडेय पर्वतावरती. आणि मच्छिंद्रनाथ महाराजांनी ही शाबरी विद्येचं रहस्य पण त्या ठिकाणी सर्व काही जाणून घेतलं होतं मार्कंडेय पर्वतावरती, म्हणून त्या पर्वताला विशेष असे महत्त्व त्या ठिकाणी दिलेलं आहे.